रामकृष्ण हरी मंडळी, हरभऱ्याची अशी ताजी भाजी मिळणे म्हणजे स्वर्गसुख. आमच्या हरभऱ्याला आता घाटे आलेले आहेत, परंतु पाण्याच्या पाटाजवळचा हरभरा मात्र अजूनही छान हिरवागार आहे. मग त्याचे शेंडे खुडून घेतले आणि आणले घरी. त्यांना असं आपटून धोपटून साफ केलेलं आहे. आपटल्यानंतर त्याला दुसऱ्या भांड्यात काढून घ्यायचे. जर काही अळी वगैरे असेल तर ती खाली पडते, त्यामुळे असे आपटतात. नंतर प्रत्येक शेंडा नीट चेक करायचा, नको असलेल्या जाड काडक्या काढून टाकायच्या. आता कढई गरम करून त्यामध्ये पसाभर शेंगदाणे चांगले खरपूस भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजून झाले की कढईमध्ये तेल घालायचे. त्यावर चार पाच हिरव्या मिरच्या व आठ दहा लसणाच्या पाकळ्यांची पेस्ट करून घालायची. आता त्यावर आपली हिरवी भाजी घालायची आणि छान परतून घ्यायचे. मिरचीचा सुगंध दरवळेपर्यंत छान परतायचे. चवीपुरते मीठही घालायचे. भाजी शिजून कमी होते, पण आपण शेंगदाणेही घालणार आहोत, मग याचा अंदाज घेऊन भाजीच्या प्रमाणानुसार मीठ घालावे. ही भाजी शिजत असताना पाणी सोडत नाही, त्यामुळे आपण त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालूयात. पाणी घातल्यामुळे भाजी चांगली मऊसर शिजेल. एक आठ दहा मिनिटात भाजी चांगली शिजते, पण मध्ये मध्ये सारखे झाकण काढून चेक करत राहायचे. आणि मग जेव्हा भाजीतले पूर्ण पाणी आटून जाईल, भाजी कोरडी होईल, त्यावेळी शेंगदाण्याचा जाडसर कूट त्यात घालून परतत राहायचे, म्हणजे भाजीची चव आणखी वाढते. या भाजीला एक आंबट चव असते. भाजीवरती आंब असते, ती आंब निघून जाऊ नये म्हणून आम्ही भाजी धुवत नाही. पण जर बाजारातून भाजी आणणार असाल तर मात्र धुवूनच घ्यायला हवी. आणि बाजारातल्या भाजीला घरच्या भाजीची चव येणे मुश्किलच, कारण हरभऱ्याची ती जी आंब असते, म्हणजे जो आंबटपणा असतो, त्याचीच तर खरी चव भाजीला मिळते. परंतु बाजारातल्या भाजीवर कीटकनाशके फवारलेली असू शकतात, त्यामुळे न धुता वापरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. धन्यवाद.